सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली आहे. आगामी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी शांतता कमिटीचे सदस्य, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक व मोहल्ला कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्या महाशिवरात्री तसेच वीर एकलव्य जयंती साजरी होत आहे. त्याच अनु त्याचप्रमाणे शनिवारी जर चांद दर्शन झालं तर रविवारपासून रमजान ईद देखील शहरात साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने आज येवला शहर पोलीस ठाणे येथे सर्व पोलीस पाटील, गावातले प्रतिष्ठित नागरिक व शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहरातील जे कार्यक्रम आहेत त्याची रूपरेषा जाणून घेतलेली आहे आणि सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत सर्वांना आश्वस्त केले आहे. माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी जे सण उत्सव आहेत ते शांततेने साजरे करावे. धन्यवाद.